तर पंतप्रधान मोदींबाबत केलेलं वक्तव्य संजय राऊतांना भोवण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने संजय राऊतांवर कारवाई करावी अशी मागणी भाजप आमदार आशिष शेलारांनी केली आहे. संजय राऊतांचं विधान हे पंतप्रधानांचा अपमान करणारं असून द्वेष पसरवणारही असल्याची टीका शेलारांनी केली आहे. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला म्हणूनच औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि महाराष्ट्रावर चाल करून येते अशा शब्दात संजय राऊतांनी मोदी शहांवर निशाणा साधला होता.
महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये.
संजय राऊत यांनी केलेलं कालचं विधान हे पंतप्रधानांना अपमान करणार आहे, बदनामी करणार आहे. त्याहीपेक्षा संजय राऊत यांचं विधवा विधान हे प्रधानमंत्र्यांच्या बद्दल विद्वेष पसरवणार आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला याबद्दल त्याची दखल घ्यायला लावू, विनंती करू आणि याबद्दल कायदेशीर कारवाईची अपेक्षा करू.